खर तर मला मगाशी पत्रकाराने विचारलं की डॉक्टर सुजय नाव तरी मिळाली तुमची प्रतिक्रिया काय आहे समोर कोण उभं राहणार तर मी फारसे करत नाही मागशे पाच वर्षापूर्वी त्यांचा प्रयोग झालेला आहे आपल्या राज्यांनी जाणता जाणता राजा तुम्हाला माहिती कोणी तरी मागच्या पाच वर्षामध्ये आपला प्रयोग करून पाहिला त्यावेळी आमच्या घरात नाही आमचे थोडले बंधू त्यांना आमच्या विरोधात उभं केलं भाषण करायला लागल लोकांचे घर फोडायचं त्यांचा धंदा पण आज स्वतःचं घर फुटलं हे आता केव्हा तरी परमिश्वरच्या दारामध्ये फेडावं लागतं आणि मला वाटलं मला पत्रकारांनी विचारलं की मग डॉक्टर सुजय ची उमेदवारी झाली तुम्हाला काय वाटतं असं की डॉक्टर सुजयची उमेदवारी ही भारतीय जनता पक्षाची उमेदवारी आहे आणि सगळ्यात ती विश्व आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादाने उमेदवारी आहे आम्हाला चिंता करण्याचं कारण लोक आम्हाला विखे पाटला मतदान करत नाही मतदान कोणला करणार आहे मोदी साहेबांना करणार आहे अमित भाई साहेबांना करणार आहे जे पी नड्डाला करणार आहे आपल्या जे राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आमचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर मतदान करणार आहे पण ज्या पक्षाला नेतृत्व विश्वास घेतला ने आहे मला वाटतं त्या निवडणुकीमध्ये आपण चिंता करण्याचं कारण नाही तो आशीर्वाद आणि तुमच्या जनता धनाझाचा धना धना आशीर्वाद मला वाटतं पुन्हा एकदा डॉक्टर सुजय पाठीमागे किंवा भारतीय जनता पक्ष जो जो मध्ये उभा राहील शिर्डीमध्ये कोण उभा राहते माहित नाही परंतु जे जे मध्ये उभे राहतील आमच्या युतीचे त्या सगळ्या युतीच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा राहाल असा विश्वास माझ्या मनावर आहे हो दोन हजार एकोणीस निवडणूक झाली आणि मोठ्या परत संख्येनं भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या लोकांना निवडून दिलं गेलं परंतु शिवसेनेनं शिवसेनेचे नेते ने ने उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या पाठीमध्ये खंडील कुमारच काम केलं विश्वासघाताचं राजकारण केलं ज्यांच्या बरोबर गेले ज्यांच्यामुळे गेले त्या पक्षाचा इतिहासच विश्वास घातलेला आहे त्यामुळे एकोणीस साली पुन्हा आपल्या सरकारमध्ये आपण आलो नाही पण नीती ने, नेतीमध्ये काही वेगळं आवड होत शेवटी त्या पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथराव शिंदेसाहेबांचा अनुभव आला की आपल्या आपल्याशी विश्वासघात होतोय आपल्या राजकारण संपवण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यांनी धाडस करून चाळीस आमदारांच्या सहित आपल्या भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देण्याचा निर्णय केला राज्यामध्ये तुम आज तुमचं सरकार सेटल झालेलं आहे मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे जे जे निर्णय आपण महायुती सरकारच्या माध्यमातून केले आज त्यासाठी कोणीतरी पुढाकार घेते मी दौऱ्यामध्ये मला कवडले साहेब तुम्ही येणार जागी घाईगी तरी उद घालण्या केले भुईभुईने केली त्या दोन दिवसामध्ये येऊन त्याची मला चिंता नाहीये हुशार उद करा भुईभुईना करा पण जे माहीत आहे की सगळे कामं माहिती सरकारने केलेली आहे त्यामुळे घालणार नाही भागामध्ये वर्षानुवर्ष मी काही भागात पाहतोय अजून रस्ते नाही एखादा रस्ता झाला असेल तर दा गाव गावामध्ये दा रस्ता नाही आधी दुष्काळी भागाला प्यायला पाणी नाही आणि आपण काय सांगतो लोकांना की संगमनेरचं मॉडेल राज्याने घेतलं पाहिजे कोणतं मॉडेल टँकरचं मॉडेल पाणी पळ जाणार पाणी पाहिजे ते मॉडेल नाही आमच्या तालुक्यात पंच्याहत्तर टँकर शंभर टँकर चालू आहे ते दुष्काळचं मॉडेल राज्याने स्वीकारलं पाहिजे एका बाजूला तुमच्या तालुक्यात शंभर टँकर चालू आहे दुसऱ्या बाजूला माझ्या तालुक्यामध्ये राहा एकही टँकर चालू नाही हे मला आपल्याला सांगितलं पाहिजे कोणतं मॉडेल घेणार तुम्ही कोणतं मॉडेल घेणार मॉडेल घेणार घ्या तुम्ही हातवर हातवर जुन्या मॉडेल पाहिजे मला वाटतं दुष्काळ मॉडेल पाहिजे तुम्हाला मॉडेल पाहिजे तुम्हाला आणि म्हणून निर्घंटाच्या प्रश्नामध्ये काही लोक स्वतः जलनायक खलना दूश, हे खलनायक आहे मला काही माहिती नाही परंतु निळवंडे प्रश्नामध्ये आमचं जवळ सरकार सत्तेवर आलं भरून दिलं आपण दीड वर्षामध्ये आणि पहिल्यांदा निळवंड्याचं पाणी आपण आणलं दुष्काळ भागाला हे माहिती सरकारमुळे मिळालं मला आपल्याला सांगितलं पाहिजे कारण तुम्हाला लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याकर स्वारसच वाटलं नाही म्हणून फक्त लोक हे मागे ठेवायचे परंतु दुर्गाना मागच्या काळातल्या आपल्या पुढाऱ्याने मागच्या काळात मंत्री झालेल्या लोकांनी रोजगारासाठी काही केलं नाही योजने अंमलबजावणी कुठे केले नाही गावाचे ठराविक तांडव गोळा करायचे त्याच्यामुळे गावात आणव काढायचं पोलीस स्टेशनला घेऊन जायचं पोलिसांमध्ये आपणच मारवाड लावायचं आपणच लढवायचं किती वर्ष राजकारण झालंय म्हणून <laughs> आपण त्या गावगोटीच्या राजकारण कधी गेलो नाही तर विकासाचा जो मंत्र आपल्याला आदरणीय मोदी साहेबांनी दिलेला आहे त्या मंत्रावर आधारित काम करण्याची आपली भूमिका राहिलेली आहे तर तुमच्या तालुक्यात एवढा मोठा मेळावा झाला कोणता आपल्या बगल वाटतंचा तू माझी खाजवून मी तुझी खाजवत अरे तुम्हाला विकासात्मक दृष्टी पाहिजेत खरं म्हणजे कौशल्य संत गाडगे महाराज कौशल्य विकास अकॅडमी स्थापन करायची आपण नगर करतोय करतो करतो आपण मी परा प्रश्न दिला मंत्री मोदयांना एक कौशल्य विकास अकॅडमी जी उद्या प्रत्येक महिन्याला एक हजार तरुणांचं प्रशिक्षण देईल रोजगारी संधी निर्माण करून दिली ते कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र आता संगमना सुरू करण्याचा मी निर्णय केलेला आहे आणि काम करून घेतली जायचं कुठे नाही जायला पाणी नाही शेतीवर फोडलेली आहे शेतीला पाणी द्यायला नाही आणि सगळ्या कामामध्ये आपला जिल्हा बांगायला चालला होता आणि जिल्ह्याची प्रगती आपली त्या ठिकाणी खुटली होती आणि म्हणून मला सांगायला हरकत नाही की या सगळ्यांचा विचार आपण केलेला आहे आणि सगळा विचार करताना सगळ्या समाज घटकांना आपण त्या ठिकाणी आपण त्याला पुढाकार पुढाकार देऊन त्याचा उत्कर्ष करण्यासंबंधित आपण निर्णय केलेला आहे